नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर उद्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे शहरच्या वतीने सत्ता परिवर्तन महासभेचं पुण्यामध्ये आयोजन केलेलं आहे. पुण्यातील आर टी ओ कार्यालयाजवळील S S P M S ground या ठिकाणी या सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही सत्ता परिवर्तन महासभा पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यात जय्यत तयारी सुरू आहे. आपण पाहू शकतो मागे की पुण्यातील सर्वात मोठी सर्वात मोठा बॅनर या ठिकाणी लागलेला आहे आणि पुण्यातील अनेक ठिकाणी, शहरातील विविध ठिकाणी अशाच प्रकारचे पोस्टर्स आणि बॅनर्स मोठ्या प्रमाणात लागल्याचे चित्र दिसत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी देखील चौकात आपल्याला बॅनर दिसतील वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लावण्यात आलेले. त्याचबरोबर उद्याच्या सभे सभेनेच महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा आणि दशा ठरणार आहे अशा देखील सूत्रांकडून समजलेलं आहे. मग वंचित बहुजन आघाडीच्या आत्तापर्यंत लाखांच्या वरती रेकॉर्ड ब्रेक अशा सभा होता होताना आपण पाहत आहोत. उद्याची सभा देखील राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडून आणू शकते असं देखील राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. आणि याच अनुषंगाने उद्या लाखोंच्या वरती या ठिकाणी गर्दी होण्याची चर्चा देखील, शक्यता देखील या ठिकाणी नागरिकांकडून आणि इतर इतर इथल्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जात आहे. आणि वंचित बहुजन आघाडीची पूर्ण राज्य कार्यकारिणी किंवा राज्य कमिटी या ठिकाणी उद्याच्या सभेला उपस्थित राहणार राहणार असल्याची माहिती देखील वंचित बहुजन आघाडीकडून मिळालेली आहे. धन्यवाद.